नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Creative Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अभ्यासणार आहोत जेव्हा मी जात चोरली, कथा आहे बाबूराव बागुल यांची. अभ्यासणार आहोत कथा आजच्या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रांनो, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या Creative Marathi या लाडक्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून टाका. त्याचबरोबर बाजूचे बेल आयकॉन देखील प्रेस करा. जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला येईल व तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. आणि त्याचबरोबर आपल्या यूट्यूब चॅनलवरती अनेक व्हिडिओ आपल्याला FYBA या वर्गाशी रिलेटेड पाहायला मिळतील. तर चला, कोणताही वेळ वाया न घालवता आजच्या व्हिडिओला आपण सुरू करूयात. पहा विद्यार्थी मित्रांनो, कथेचं नाव आहे जेव्हा मी जात चोरली होती. कथा आहे बाबूराव बागुल यांची. मित्रांनो, बाबूराव बागुल ज्यांची ही कथा आहे त्यांचा आपण थोडक्यात लेखक परिचय अभ्यासणार आहोत. तर पहा, 17 जुलै 1931, कथाकार, कादंबरी लेखक, कवी, जन्म विहितगाव, जिल्हा नाशिक. मुंबईच्या म्युनिसिपल शाळेत प्राथमिक शिक्षण. SSC नंतर काही काळ रेल्वेत नोकरी. ग्रामीण भागातील अस्पृश्यतेचे दाहक चटके आणि मुंबईतील झोपडपट्टीच्या जीवनाचा विदारक अनुभव घेतलेला बाबूराव बागुलांचे लेखन 1952च्या सुमाराला प्रकाशित होऊ लागले. युगांतर, नवयुग, अस्मितादर्श इत्यादी नियतकालिक त्यांच्या कथा प्रकाशित होऊ लागल्या. जेव्हा मी जात चोरली ही कथा 1963मध्ये, तर मरण स्वस्त होत आहे 1969मध्ये, हे दोन कथासंग्रह, सूड 1970मध्ये, तर दीर्घकथा अघोरी 1980मध्ये ही ग्रामीण समाजाचे दाहक वास्तव चित्रित करणारी कादंबरी दलित साहित्य. त्याचबरोबर आजचे मानवी विज्ञान 1981मध्ये हे पुस्तक इत्यादी लेखन त्यांनी केलेले आहे. वैचारिक बांधिलकी ठेवून लिहिणारे लेखन म्हणून त्यांची एक वेगळीच ओळख आहे. तर पहा, जेव्हा मी जात चोरली ही कथा बाबूराव बागुल यांच्या जेव्हा मी जात चोरली होती या कथासंग्रहातून घेतलेली आहे. आपल्या कथेमध्ये एकूण जी पात्रे आहेत ती पात्रे इथे पाहायला मिळतात. स्वतः लेखक देखील आहे, रामचरण तिवारी आहे, काशीनाथ सपकाळ आहे, रणछोड आहे, नानाजी पांचाळ आहे, सरस्वती आहे, मानाप्रसाद तिवारी आहे आणि देवजी आहेत. एकूण आपल्याला 6 ते 7 पात्रे पाहायला मिळतात आणि यांच्याभोवती ही कथा फिरत आहे. कथेविषयी थोडक्यात माहिती जाणून घेऊयात.
jevha mi jaat chorli hoti ही कथा वास्तवाचे अतिशय भयानक चित्र आपल्यासमोर उभे करते. लेखक सुरुवातीलाच म्हणतो, माझ्यावर जात चोरीचा आपत्ती आली होती. तिची आठवण झाली म्हणजे अंतःकरणाचे अग्निकुंड होते. डोके दुःखाने धपकून जाते आणि मग वाटू लागते, या दुर्दैवाची देशात माणसं दलित जातीत जन्म घेऊ नये. घेतल्यास असे दुःख, असा अपमान सहन करावा लागतो की त्यातून मरण बरे वाटते. वरील लेखकाचे मनोगत वाचल्यावर लक्षात येते की लेखकाला नोकरीनिमित्त जेव्हा मुंबईला जावे लागते तेव्हा नोकरीसाठी, स्वतःच्या अस्तित्वासाठी, कौटुंबिक संघर्षासाठी स्वतःची जात लपवावी लागते. परंतु जात लपवत असताना लेखकाची झालेली ससेहोलपट जात लक्षात आल्यावर लेखकाला प्रचंड वेदना होतात. अक्षरशः लाथाबुक्क्यांनी मार खावा लागतो. या सर्व परिस्थितीतून जाताना लेखकाने आपल्या मनाची झालेली अवस्था, स्वतःच्या अस्तित्वाचा प्रश्न इत्यादी सर्व घटना अतिशय साध्या आणि सोप्या भाषेत मांडलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. लेखकाला नोकरी लागल्यामुळे लेखक कामावर हजर होण्यासाठी तिथे त्याला वेगवेगळे कामगार भेटतात. त्यातील रणछोड नावाचा कामगार लेखकाला आश्चर्याने विचारतो, कुठून आलात, कशासाठी? लेखक मात्र शुद्ध सफाईदारपणे उत्तर देतो. लेखकाचा पोशाख पाहता, हातातील मायक्रोविक्सच्या कवितांचे पुस्तक पाहता लेखकाबद्दल आदर, आश्चर्य सर्वांमध्ये वाढले. परंतु हे आश्चर्य फार काळ टिकत नाही. तेवढ्यात रणछोड लेखकाला भीत भीत विचारतो, तुमची जात काय? असे विचारल्यामुळे लेखकाला प्रचंड राग येतो. परंतु लेखक अत्यंत समर्थक उत्तर देतो. त्या उत्तराने सर्व शांत राहतात. लेखकाच्या उत्तरावरून बाकीचे कामगार लेखकाला मदत करायला तयार होतात. पुढे लेखकाची काशीनाथ सपकाळ यांच्याशी ओळख होते. तेव्हा मात्र लेखकाला बरे वाटते. नंतर लेखक नोकरीच्या ठिकाणी कामावर हजर होण्यासाठी फोर्टमन क्लार्क माताप्रसाद तिवारी यांच्याशी चर्चा करण्यासाठी जातेवेळी त्यावेळी तेथे माताप्रसाद जवळ एका स्टुलावर रामचरण तिवारी बसला होता. जेव्हा माताप्रसाद तिवारीने विचारलेल्या प्रश्नांना उत्तर देताना लेखक खास शैलीत वैचारिक उत्तर देताना दिसतो. लेखकाच्या या उत्तरांवर रामचरण मात्र खूप प्रभावित होतो. नंतर माताप्रसाद अत्यंत तुच्छतेने लेखकाला विचारतो, नाव काय?
त्यावेळी लेखकाच्या नावाचाही तो अवहेलना करतो. पुढे तो म्हणतो, सर्टिफिकेट्स कुठे? याला प्रश्नाला मात्र लेखक सावधानपणे उत्तर देतो. चुकून घरी राहिली, कारण सर्टिफिकेट्स दाखवली तर कळेल म्हणून, जात कळेल म्हणून लेखक असे उत्तर देतो. आणि काही झाले तरी सर्टिफिकेट दाखवायचे नाहीत असा लेखक निश्चय करत असतो. पुढे लेखकाच्या उत्तराने प्रभावित झालेला रामचरण लेखकाला म्हणतो, आजपासून तुम्ही माझे गुरु, मला काव्य समजावून सांगा. रामचरणाच्या श्रद्धेने मात्र लेखक पूर्णपणे विचकावून जातो, परंतु त्याच्या भावनिक प्रेमापुढे लेखकाचे काही चालत नाही. काशीनाथ सपकाळला जास्त त्रास होण्यास सुरुवात होते, कारण तो दलित असतो म्हणून. परंतु आपल्या अस्तित्वासाठी तो कोणालाही मारायला तयार असतो. तो या व्यवस्थेविरुद्ध लढण्यासाठी सज्ज असतो. लेखकाचा मात्र काशीनाथच्या या सर्व गोष्टींना आतून पाठिंबा असतो. काशीनाथला दिलेल्या पाठिंबामुळे अनेकदा लेखकाची रोषही परतकावा लागलेला दिसून येतो. पुढे पगार जवळ आला होता. लेखकाला वाटले पगार घेऊन आपणही नोकरी सोडून देण्याचा अर्ज करूयात आणि पुन्हा मुंबईला जाऊयात. या सर्व कसोटीच्या प्रसंगात लेखकाला काशीनाथला जात चोरीचं दुःख सांगावंसं वाटतं. तेवढ्यात रणछोड अत्यंत तिरस्काराने काशीनाथवर धावून येतो आणि त्यांचे भांडण टोकाकडे जाते. लेखक प्रचंड घाबरून जातो. परंतु लेखकाला पगाराच्या दिवशी म्हणजे याच दिवशी रामचरणने घरी जेवायला बोलवले होते. लेखक कसाबसा त्या अवस्थेत रामचरणाच्या घरी जेवणासाठी जातो. लेखक घराच्या बाहेर बसण्याची विनंती करतो, परंतु रामचरण लेखकाला बाहेर आंघोळीसाठी पाणी देतो व घरातच जेवणाचा आग्रह देखील करतो. रामचरण व त्याची पत्नी सरस्वती लेखकाचा खूप मानसन्मान करत असते. लेखक जेवणानंतर रामचरणाच्या घरी शांत झोपलेले असताना अचानक एक घोळका येतो आणि लेखकाला लाथाबुक्क्याने मारण्यास सुरुवात करत असतो. रामचरणची खोली माणसांनी गच्च भरते. शिव्या सुरू होतात. रामचरणही लेखकाला झोडपून काढत होता. त्यानंतर शिव्याशाप देत होता. लेखक सर्वांचा मुकाट्याने मार खात होता. हे सर्व घडत होते. लेखकाला जात चोरली म्हणून शेवटी काशीनाथ येतो. लेखकाला त्या वस्तीतून बाहेर घेऊन जात असतो. असताना म्हणतो, चला पोलीस स्टेशनवर, परंतु लेखक नकार देतो. काशीनाथ म्हणतो, तुम्ही या मूर्खांचा मार कशासाठी खाला? तेवढ्यात लेखक उत्तर देतो, त्यांचा मार मी कुठे खाला, म्हणून मला मारलं, चल काशीनाथ. अशा पद्धतीने कथा संपते. कथा वाचत असताना आपण प्रत्येक टप्प्यावर अस्वस्थ होत असतो.
जात व्यवस्थाचे किती भयानक उग्र रूप असू शकते याचे जिवंत वास्तव रूप बाबुराव बागुल यांनी या कथेतून चित्रित केलेलं आपल्याला पाहायला मिळते. अशी ही कथा आहे विद्यार्थी मित्रांनो. कथेची काही एक महत्त्वाची वैशिष्ट्ये आहेत, ती वैशिष्ट्ये देखील आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा. तर चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.